कत्तलीसाठी घेऊन जाणारे 15 गोवंशीय जिवंत जनावरे आणि एक पिकअप वाहन असा एकूण 5,55,000 रुपये किमतीचा मुद्देमाल अहमदनगर शहरातील कोतवाली पोलिसांनी जप्त करत धडाकेबाज कारवाई केली आहे. कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की अहमदनगर शहरातील बेपारी मोहल्ला, कसाई गल्ली, झेंडी गेट येथे अज्ञात इसम हे कत्तल करण्यासाठी आणि त्यांना चारा पाण्याची कुठलीच व्यवस्था न करता त्रास होईल अशा रीतीनं दोरीने दाटीवाटीमध्ये दोन पिकअपमध्ये बांधलेल्या स्थितीत गोवंशीय जातीची जनावरं घेऊन जात आहे, अशी माहिती मिळाल्याने पोलीस निरीक्षक दराडे यांनी ही माहिती पथकास कळवत खात्री करून कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या. त्यानुसार पथकाने संबंधित ठिकाणी जाऊन तेथील रस्त्यावर शोध घेतला असता एक पांढऱ्या रंगाचं पिकअप वाहन संशयितरित्या जात असल्याचं निदर्शनास आल्याने पथकाने दोन पिकअप वाहन थांबवून त्यावरील चालकास नावगाव विचारलं असता त्यांनी हकीम इब्राहिम शेख, अरबाज खलील शेख, तोसिफ युनुस कुरेशी अशी त्यांनी नावं सांगितली. तर त्यांच्याकडील गाडीतील मालाबाबत विचारणा केली असता त्यांनी समाधानकारक उत्तर न दिल्यानं त्यांच्या गाडीची झडती घेतली असता त्या पिकअप वाहनात 1,05,000 रुपये किमतीचे 3 मोठ्या गोवंशीय जर्सी गाय, 12 लहान बछडे तसेच 4,50,000 रुपये किमतीची पांढऱ्या रंगाची बोलेरो पिकअप गाडी असा एकूण 5,55,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून संबंधितांविरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, नगर उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे आणि त्यांच्या पथकानं केली आहे. Bureau report, news today 24, Ahmednagar.